नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शेवटी सहा जून हीच तारीख फायनल असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघू शकता, राज्य राखीव पोलीस बल क्रमांक पंधरा गोंदिया I R B दोन कडून हे परिपत्रक जाहीर झालेलं आहे. बघू शकता, अठरा पाच दोन हजार चोवीस. आणि बघू शकता इथे विषय खूप महत्त्वाचा आहे. पोलीस भरती बंदोबस्त अंतर्गत बंधपत्र व कंपनी अधीनस्थ पोलीस अधिकारी, अंमलदार व अनुगामी कर्मचारी यांची अद्ययावत नामावली सादर करण्याबाबत. म्हणजेच काय, तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचे नातेवाईक वगैरे पोलीस भरती जर देत असेल तर त्यांच्याकडून बंधपत्र भरून घेतले जाते की आमचे कोणीही नातेवाईक या भरतीमध्ये सहभाग घेतलेला नाही आहे किंवा आमचा कोणी मित्र किंवा काही असं नाही म्हणून. ठीक आहे, ते जाऊ द्या. बघा इथे काय म्हटलेलं आहे, उपरोक्त संदर्भ विषयान्वये सर्व कंपनी नायक यांना सूचित करण्यात येते की भारव दोन राज्य राखीव बल गट क्रमांक पंधरा बिरसी कॅम्प गोंदिया या गटाच्या आस्थापनेवर पोलीस भरती दोन हजार तेवीस प्रक्रिया आगामी दिवसात संभाव्य सहा सहा दोन हजार चोवीस. आता बघा, संभाव्य म्हणता बरोबर काही विद्यार्थी अजून तर्क काढतील, तर हा संभाव्य टेंटेटिव्ह हा शब्द नेहमीच कोणत्याही परीक्षेमध्ये वापरला जातो विद्यार्थी मित्रांनो, कारण की तारीख हे मागे पुढे होत असते, म्हणून हा संभाव्य जर तुम्ही सेंट्रलच्या जर परीक्षा दिली असेल तर तिथे सुद्धा संभाव्य शब्द वापरला येतो. याचा अर्थ असा नाही राहत की सहा तारखेला होणारच नाही, सहाच्या आसपास होत असते म्हणून ते संभाव्य शब्द वापरत असते. सहा सहा दोन हजार चोवीस रोजीपासून राबवण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने या गट आस्थापनेवरील पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, लिपिक कर्मचारी व वर्ग चार कर्मचारी यांची पोलीस भरती दोन हजार तेवीस प्रक्रिया बंदोबस्त अंतर्गत निवड करण्यात आली असता मा मान्य समादेशक साहेब यांनी निर्गमित केलेल्या नियमांचे तंतोतंत पालन करीत नियुक्त पोलीस अधिकारी, अंमलदार व वर्ग चार कर्मचारी यांच्याकडून पोलीस भरती दोन हजार तेवीसची प्रक्रिया निष्पक्ष, नियोजनात्मक नियोजनात्मक उत्तम प्रकारे होणे कामी व राज्य राखीव पोलीस बलाच्या शिस्ती तडा पडणार नाही किंवा बलाची प्रतिमा मलिन होणार नाही या बेताने मेन गेट नोंदणी टेबल, प्रमाणपत्र तपासणी टेबल, छाती उंची मोजमाप टेबल, संगणक कक्ष टेबल, गोळाफेक चाचणी टेबल, त्यानंतर बघा शंभर मीटर वगैरे पाच किलोमीटर वगैरे असं काहीतरी याच्यामध्ये दिलेलं आहे. सर्व काही माहिती दिलेली आहे. हे फक्त त्यांच्यासाठी आहे. फक्त तुम्हाला इतकं लक्षात ठेवायचं की सहा तारखेपासून आपलं ग्राउंड होणार आहे. आता हे जवळपास निश्चित झालेलं आहे. करिता या गटाच्या आस्थापनेवरील पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, लिपिक कर्मचारी यांच्या पोलीस भरती दोन हजार तेवीस प्रक्रिया अंतर्गत बंदोबस्तकरिता निवड करण्यात येणाऱ्या आहे.
तरी या गटाच्या आस्थापनेवर पोलीस भरती सन दोन हजार तेवीस प्रक्रिया आगामी दिवसात संभाव्य दिनांकनिहाय राबवण्यात येणार असल्याचे पोलीस भरती दोन हजार तेवीसमध्ये कोणाचे रक्तसंबंधातील रक्तगठीत नातेवाईक असल्यास, बघा मी पुढे वरतच सांगितलेलं होतं की हे लिहून घेतले जाते, नसल्यास बाबतचे कंपनी आस्थापनेवरील पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, मोटार परिवहन विभाग अंमलदार, बीसवी अंमलदार, मंत्रालयीन लिपिक कर्मचारी, चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांचे बंधपत्र घेऊन तसेच कंपनी आस्थापनेवर नेमणुकीस असलेले पोलीस अधिकारी, अंमलदार व वर्ग चार कर्मचारी यांची अद्ययावत नामावली द्विप्रतीत सादर करायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, यांना शपथपत्र दिलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. आणि हे तुम्हाला परिपत्रक पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध आहे. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. टेलिग्रामची डिस्क्रिप्शन कसं माहीत करायचं तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओचं जे टायटल आहे त्याला क्लिक करायचं, तुम्हाला खाली आल्यावर पहिल्याच लिंक ही टेलिग्रामची देण्यात आलेली आहे. धन्यवाद.